सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता बसलोय जरा नाश्त्याला. तुम्हाला माहिती आहे सकाळचा आता टाईम आपला नाश्त्याचा असतो. अजून आपला काही दुधाचा व्यवसाय आपण चालू नाही केलेला आहे. तुम्ही म्हणाल अरे व्यवसाय करतो का मस्करी करतो? तर नाही मंडळी, काय करणार, थोडंसं जरा आराम आराम. आता एक तारीख येईल, बघू शुभारंभ कधी करायचा. तर तुर्तास श्री मंडळी या नाश्त्याला नाश्त्याला बघा इकडे समीक्षाने मस्त की अंड्याची कढी बनवलेली आहे, अंडा करी मसाला, अंडा मसाला ॲक्च्युली. इथे चपाती आहे. तर या मस्त की गरमागरम नाश्ता करायला फ्रेश. चला या मंडळी पायनॅपल खायला. तर बरं दोन तीन दिवस पायनॅपलची आठवण काढत होतो, पण नेमका मी काल आणणार होतो, पण काल मार्केटमध्ये पायनॅपल कुठे दिसले नाही, अननस. तर आज घेऊन आलो आहे. आज समीक्षा खाली गेलेली ते दुकानाचं सामान आणायला, तर समीक्षा येताना घेऊन आली आहे पायनॅपल आपल्याला. मस्त की त्यावर फ्रूट काय फ्रूट चाट मसाला टाकला आहे आणि आता खाऊया. या तनुने पण खाल्लं आहे. बसलो इथे आणि बघा दुर्विका पण आहे चहा प्यायला. ना दुर्विका?
दुर्विका आमची अध्यक्ष आहे.
हा तर ते बोलतो, गट्टू बोलतोय दुर्विका, दुर्विका आमची अध्यक्ष आहे. <laughs> चला या मंडळी चहा प्यायला. मस्त की चहा बरोबर इथे चकली घेतली आहे मस्त की.
दुर्विका किती किती दुर्विका किती
तर चला या मंडळी जेवायला. आज इकडे आपल्याकडे मांदेली आहे,
मांदेली
मांदेली फ्राय.
आणि कोळंबी ना, बोंबील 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 बोंबील
नाही हे डाळ आहे, डाळ. तर चला या मस्त की जेवायला. गट्टू इकडे तनु अभ्यास करतोय.
याच्यात काटा असतो.
मंडळी आता जेवण मिळून झालं, थोड्या वेळ गट्टूशी गप्पा मारल्या. गट्टूला माझी ऑपरेशनची जर स्टोरी सांगत होतो. माझं जे मेमध्ये ऑपरेशन झालं ना स्टोनचं, त्याची त्याला स्टोरी ऐकायची होती पुन्हा एकदा. आणि तो एकदम इंटरेस्ट घेऊन ऐकत होता एकदम स्टोरी, कसं काय झालं, त्याला ईच अँड एव्हरी गोष्ट एक्सप्लेन करावी लागत होती. <laughs> त्याला इंटरेस्ट आलेला, तो अक्षरशः बसून आला, बसून राहिला आणि ऐकायला लागला. आणि मला पण जरा सांगायला म्हणतात ना, आपलं आपल्या घडल्या घटना सांगायला आवडतात. आणि त्यांनी त्या पूर्ण ऐकून घेतलं, त्याला बरं वाटलं छान. आणि मग मलाही फ्री वेळ होता तर त्याबरोबर बसलो आणि गप्पा मारल्या. आणि आता झोपलाय तो. <laughs> कशा वाटल्या गप्पा? छान वाटल्या ना? हां चला.
वा, तुम्ही एक शर्ट लावलेली ना, जर सुट्टी असली तर तो
तर अशा प्रकारे त्याला स्टोरी सांगितली आणि आता आपला आजचा दिवस संपला मंडळी इथेच. आणि गारवा आहे मंडळी, आता दिवसासुद्धा हवेत गारवा जाणवता, मात्र थंडी जाणवते. आणि
तर पुण्याची बाबा,
आहे तुमच्याकडे कशी आहे थंडी? असेल तुमच्याकडे पण थंडी असेल.
ओ बाबा, ओ बाबा, ते पण पुण्यावरून ब्लॉग बनते ना, बघते ना, त्यांना सांगा की किती थंडी आणि महाबळेश्वर.
हां हां दक्ष बोलतोय महाबळेश्वरचं आणि पुण्याचं कोण असेल तर त्यांनी अवश्य सांगा. आपल्या खेडचं पण कोण असेल, रत्नागिरी, रायगड, जिथनं जिथनं कोणी असेल त्यांनी सगळ्यांनी सांगा थंडी कशी आहे. तुम्ही कमेंटच करत नाही तर काय सांगणार थंडी कशी आहे सांगा मंडळी. म्हणजे मला पण बरं वाटतं तुमच्या नुसत्या माझ्याच अपडेट्स कशाला, आपल्या सबस्क्रायबर परिवाराच्या पण अपडेट्स ऐकून मला बरं वाटतं वाटेल तर तुम्ही सांगितलं तर सांगा, नक्की सांगा. आणि तुर्तास तरी या मंडळी व्हिडिओमध्ये थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.